नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सोळा तारीखला मुंबईतल्या अदानी उद्योग समूहाच्या कार्यालयावर किंवा मुख्यालयावर काय असेल ते, तिथे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जी उबाठा शिवसेना आहे त्यांच्यातर्फे मोर्चा काढण्यात आला होता. धारावी नावाचा जो एक सगळा विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जी प्रचंड आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी किंवा गलिच्छ वस्ती आहे तिथं पुनर्वसन करण्याचं काम अदानी या उद्योग समूहाला देण्यात आलं आहे आणि त्यामुळे अदानी यांच्या घशात धारावी घातली असा एक शोध उबाठा शिवसेनेने लावला आहे. यापूर्वी ते सत्तेत असताना त्यांनीसुद्धा अदानी समूहाला बऱ्याच प्रकल्पांची कंत कंत्राटं वगैरे दिली, पण ते जेव्हा ते कोणाच्या तोंडात काय घशात घालतात तेव्हा ते चमच्याने पाजलेलं तीर्थ असतं आणि दुसऱ्यांनी काय केलं की मात्र घशात घातलेलं असतं. हा त्यांचा आवडता सिद्धांत आहे. तर असो, तर या सगळ्या प्रकारामध्ये जो मोर्चा त्यांनी काढला तेवढे लोक उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जर मतदानाला उभे राहिले तर मुंबई पादाक्रांत करणं उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा सेनेला अजिबात अवघड जाणार नाही. त्यांना काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार गट किंवा संभाजी ब्रिगेड किंवा प्रकाश आंबेडकर अशा लोकांची गरज भासणार नाही. पण तरीही उद्धव ठाकरे इंडी आघाडी बनवत आहेत, महाविकास आघाडी बनवत आहेत, याचा अर्थ माणसामध्ये आत्मविश्वास नाही आहे. मिळेल तो आज कोणी जाऊन मातोश्रीवर जा, मला तुमच्या पक्षात यायचं की लगेच हातावर मनगटावर शिवबंधन बांधून त्याला नेते उपनेते वगैरे वगैरे केले जातं. असो, सांगायचा मुद्दा असा की हा जो उद्धव ठाकरे यांनी अदानी कार्यालयावर मोर्चा काढला त्यामध्ये खटकणारी एक मोठी गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंबरोबर अलीकडल्या काळात सातत्याने दिसणारे एक ज्येष्ठ नेते, म्हणजे शिवसेना उबाठा गटाचे नाहीत आणि कधीही शिवसेनेत नव्हते, असे एक नेते अदानी कार्यालयावर गेलेल्या उबाठा सेनेच्या मोर्चात दिसले नाहीत. मला ही गोष्ट खटकली आणि ह्या गोष्टींचा मी बातम्या बघत असताना, ऐकत असताना अशा गोष्टींचा शोध घेत असतो की याच्यात नेमकी बातमी कुठे आहे. कारण आपल्याकडे जी काही माध्यमं मराठी आहेत ही माध्यमं कुठलाही कचऱ्यांचा उकिरडा ट्रक भरून आणून आपल्यासमोर टाकत असतात आणि त्याच्यात बातमी कुठे आहे हे आपल्याला शोधत बसावं लागतं. त्यामुळे गेले आठवडाभर धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि त्याचं टेंडर याच्या विरोधात उद्धव ठाकरे मोर्चा काढणार होते, तो भव्य दिव्य असणार होता. याच्या इतक्या बातम्या येऊन गेल्या होत्या की मोर्चा प्रत्यक्ष निघाला की नाही हे बघण्याची गरज नव्हती, कारण त्या मोर्चातून जे साध्य करायचं होतं ते उद्दिष्ट आधीच्याच बातम्यांमध्ये उद्धव ठाकरेंच्या पदरात पडलेलं होतं. त्यामुळे खरं तर त्यांनी नंतर मोर्चा काढला नसता तरी चाललं असं. जसं तुम्हाला आठवत असेल तर सरकार उद्धव ठाकरेंचं पडलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. नंतर दोन दिवसात अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं. तेव्हापासून उद्धव ठाकरे महाराष्ट्र पिंजून काढायला निघालेले आहेत. ठाण्याच्या टेंभी नाक्यापासून महाराष्ट्रात जायचं आणि फिरत फिरत शेवटी त्याचा समारोप कोल्हापूरच्या बिंदू चौकात करायचा याची घोषणा त्यांनी केली होती. तो महाराष्ट्र पिंजून काढणारा मोर्चा किंवा यात्रा अजून तरी सुरू झालेली नाही, पण त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल केवढा गाजावाजा, आणि मी त्याच्यावर एक व्हिडिओसुद्धा केला होता की तो पिंजून ठेवलेला जो महाराष्ट्र आहे तो सध्या नेमका कुठे ठेवलाय सांगा, त्याच्या गाद्या किंवा उशा तरी करून घ्या, म्हणजे तुम्ही पिंजण्याची जी मेहनत केली आहे ती वाया जाणार नाही. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की मग उद्धव ठाकरे प्रत्येक वेळेला विकासाच्या कामाच्या आड येतात, लोकांचं नुकसान करतात. ही टीका टिप्पणी भाजपकडून किंवा उद्धव ठाकरेंच्या विरोधकांकडून झाली तर नवल नाही, हे नेहमीचं आहे, त्यात काय नवीन नाही. गरिबांची गरिबी विकणं, गरिबांच्या यातना विकणं हे आपल्या देशातल्या एन जी ओचं काम होतं. ते अलीकडे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्याकडे घेतलेलं आहे. कदाचित आजपर्यंत जी कामं एन जी ओकडे आउटसोर्स केली जात होती ते आता एन जी ओची कामं ही अशा राजकारणी रिकाम्या पडलेल्या राजकारण्यांकडे आउटसोर्स केली जातात की काय असा प्रश्न पडतो. कारण उद्धव ठाकरे हे अचानक काल परवा राजकारणात आलेले नाहीत. गेल्या जवळजवळ पंचवीस वर्षापासून धारावी विकासाचा, धारावी पुनर्वसनाचा विषय चालू आहे, पण आजपर्यंत उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यावर चकार शब्द निघालेला दिसलेला नाही. आणि धारावीकर त्याच नरकात सडतायत. मी काल परवा कुठच्या तरी एका यूट्यूबच्या एका चॅनेलच्या क्लिपमध्ये बघितलं, तिथला जो धारावी सुधार समिती म्हणून कोणतरी एक त्याचा प्रमुख बोलत होता, तो म्हणाला आमच्या आयुष्याने दोन दोन तीन तीन पिढ्या ऐंशी ते शंभर चौरस फुटामध्ये कसे बसं अख्खं कुटुंब कोंबून ठेवल्यासारखं जगण्यात गेलेली आहे. आम्हाला पाचशे स्क्वेअर फुटाची गरज नाही, आम्हाला तीनशे स्क्वेअर फूटसुद्धा खूप होतील, पण ते एकदा मिळू दे.
आम्ही जिवंत असेपर्यंत मिळू देत, त्या पुढचे दोनशे स्क्वेअर फूट वगैरे उद्धव ठाकरेंना देऊन टाका. त्याने आणखीन सत्तर मजले मातोश्रीवर धारावीतल्या दोनशे फुटांचं दोनशे चौरस फूट घेऊन मातोश्रीवर चढवावेत. अरे तुम्ही जिथे राहताय तिथल्या सुखसोयी बघितल्या तर धारावीतले लोक गेल्या कित्येक नाही सत्तर वर्षापेक्षा पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ ज्या नरकात सडत पडलेले आहेत त्यातून त्यांची सुटका झाली पाहिजे. त्या उत्तराखंडमध्ये सुनामी वगैरे आली होती, त्याच्यात बुडताना वाचलेला माणूस कुठेतरी अंगावर पाणी येणार नाही एवढं झालं तरी सुखी असतो. त्याला खायला प्यायला पाणी काय असेल ते काम, घोंगडी ब्लँकेट मिळालं पाहिजे, त्याला राहायला छप्पर मिळालं पाहिजे. या सगळ्या मागण्या नंतरच्या असतात, आधी त्याला जिवंत ठेवावं ही प्रायोरिटी असते. जी माणसं पन्नास चाळीस तीस वर्ष नरकातल्या किड्यासारखं जीवन जगतायत आणि एक एक दोन दोन तीन तीन पिढ्या घेऊन गेल्यात, त्यांच्या स्वप्नांची पूर्तता, डोक्यावर छप्पर, साधं सरळ, कुठलंही घात होणार नाही असं घर, घरातल्या घरात शौचालयाची सोय एवढी असली तरी पुरे, त्याला स्क्वेअर फुटाची गरज नाही आहे. हजार दोन हजार स्क्वेअर फुटाच्या घरात राहणारे, पाच हजार घराच्या स्क्वेअर फुटात राहणारी माणसं जेव्हा ऐंशी शंभर स्क्वेअर फुटातल्या लोकांच्या घराचा घर काय त्या घरासाठी पाचशे वगैरेच्या मागण्या करून आंदोलनं करतात, तिथेच त्या आंदोलनाचा आणि त्या मागणीचा सत्यानाश झालेला असतो. आणि आता तो उघडपणे बोललं जाते, उद्धव ठाकरेंना अदानीकडून खंडणी वसूल करायचे हे सरसकट बोलायला लागले. संजय राऊत यांचे जिवलग मित्र अनिल थत्ते यांनी तर आपल्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ आरोप केलाय की अदानीकडून खंडणी उकळण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी हा मोर्चा आंदोलन वगैरे केलेलं आहे. धारावीतल्या लोकांना काय मिळतं याच्याशी उद्धव ठाकरेंना कर कर्तव्य नाही. आणि हा आरोप खरा किती खोटा किती याची ग्वाही माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी अलीकडेच दिलेली होती. गजानन कीर्तिकर यांच्या पुस्तकाचं आत्म राजकीय आत्मचरित्राचं प्रकाशन होतं, त्या समारंभात बोलताना नारायण राणे यांनी त्या सांताक्रूज विमानतळ जो आहे तिथे सहारा हॉस हॉटेल आहे मोठंच्या मोठं, त्या हॉटेल प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांनी मराठी कामगारांना घात करून किती कोटी रुपये वसूल केले हे जाहीरपणे सांगितलंय. त्याचं उत्तर आजपर्यंत संजय राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी दिलेलं नाही.
जी अवस्था त्या सहारा सेंटर काय काय हॉटेल आहे तिथल्या एकशे चाळीस वगैरे कामगारांची उद्धव ठाकरे यांनी केली, त्यापेक्षा धारावीकरांना आणखीन काय द्यायची इच्छा त्यांना नाही आहे. आणि नेहमीच उद्धव ठाकरे सांगतात माझ्या हातात देण्यासारखं काय नाही. मग ह्या उद्योगात तुम्ही पडता का? ज्यांच्या हातात देण्यासारखं आहेत ते देत आहेत, घेण्यासारखं आहे ते घेत आहेत. तुम्ही मध्ये लुडबुडण्याचं काय कारण आहे याचा खुलासा उद्धव ठाकरे किंवा त्यांचा बगल बच्चे कधीही करत नाहीत, पण तेही बाजूला ठेवा. आज मला बोलायचं आहे ते या मोर्चामध्ये मला खटकलेली सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असेल तर उद्धव ठाकरे यांच्या या मोर्चाच्या गोतावळ्यामध्ये एक अतिशय प्रसिद्ध चेहरा गायब होता आणि हा चेहरा गेल्या जवळजवळ दीड वर्षात सातत्याने उद्धव ठाकरे यांच्या बाजूबाजूला असतो, जो पूर्वीच्या काळात आजचे उपमुख्यमंत्री मध्यंतरीचे विरोधी विरोधी नेते अजितदादा पवार यांच्या बाजूबाजूला असायचा, अगल बगल अगल बगल, आठवतं ना तुम्हाला? त्याचं नाव जितेंद्र आव्हाड आहे. कळवा मुंब्रा कुठल्या तरी शिवसेना शाखेची मोडतोड करण्यात आली किंवा ते काय हटवण्यात आलं की काहीतरी करण्यात आलं आणि ती शिंदे गटाने आमची शाखा बळकावली म्हणून खुद्द उद्धव ठाकरे या अदानी मोर्चा घेऊन गेले. तितकाच मोठा मोर्चा घेऊन कळवा मुंब्र्याला गेले होते, पण पुढे काय नंतर झालं नाही. त्या सगळ्या काळामध्ये इतकंच राणा भीमदेवी थाटाचं डरकाळ्या फोडणारं भाषण कळवा मुंब्रा शाखेच्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. पुढे त्याची काय बातमी आहे का नाही बातमी आहे, बातमीसुद्धा नाही. पण त्या सगळ्या बाबती वेळेला अशा एका शिवसेना शाखेची बळकावलेली जागा परत मिळवण्याचे उद्धव ठाकरे जे लढाईत उतरले, आखाड्यात उतरले, तेव्हा त्यांच्या बाजूबाजूला दिसणारे जितेंद्र आव्हाड अदानी विरुद्धच्या मोर्चात दिसले नाहीत. ही बातमी असते मित्रांनो. आम्ही जेव्हा पत्रकारिता शिकलो तेव्हा पत्रकारिता ही सरकारला प्रश्न विचारण्यासाठी, सत्ताधाऱ्यांना आव्हान देण्यासाठी असते, असली पत्रकारिता नव्हती. आम्हाला जे शिकवलं गेलं ते असं होतं की माणूस कुत्र्याला चावला तर बातमी होते, कुत्रा माणसाला चावला तर ती बातमी नसते. उद्धव ठाकरे डरकाळ्या फोडतात, उद्धव ठाकरेंचा घणाघात ही बातमी नसते. काहीतरी खटकणार आहे का तर ती बातमी होते. आणि अदानी विरुद्धच्या मोर्चामध्ये सगळ्यात मोठी खटकणारी गोष्ट काय होती तर त्यांच्या आजूबाजूला दिसणारे, गेले दीड वर्ष दिसणारे जितेंद्र आव्हाड अदानी मोर्चात दिसले नाहीत. त्यांच्या बाजूला त्या वर्षा गायकवाड होता काँग्रेसच्या, आणि म्हणून ती बातमी आहे. आठवतं तुम्हाला त्या कळवा मुंब्रा मोर्चाच्या वेळेला, शाखेच्या वेळेला काय घोषणा देतो ते जितेंद्र आव्हाड, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मग अदानी विरुद्धच्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला होता, ते पुढेच होते, आगे होते, तर मागे जितेंद्र आव्हाड का नव्हते? आणि जितेंद्र आव्हाड हे अजितदादा गटाचे आहेत म्हणून उद्धव ठाकरेंबरोबर नव्हते असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण आव्हाड हे अजितदादांच्या गटात नाहीत, ते सुप्रिया सुळे शरद पवार गटातले राष्ट्रवादी नेते आहेत आणि म्हणूनच ते आपोआपच शिवसेनेचे उप उपनेते होतात आणि म्हणून घोषणा देतात उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. फिर ये क्या बात है? अदानी विरुद्धच्या मोर्चामध्ये जितेंद्र आव्हाड गायब का होते? आणि म्हणून ती बातमी असते. आणि मग इथे लक्षात येतं की मोर्चा कुठे जातोय याला महत्त्व असतं. कळवा मुंब्र्याचा मोर्चा हा नरेश म्हस्के, एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे वगैरे लोक होते त्यांच्या विरोधातला होता. तिथे जितेंद्र आव्हाड अगत्याने उद्धव ठाकरे यांच्या मागे मागे होते, आगे आगे उद्धव ठाकरे होते. पण धारावी पुनर्वसनाच्या विषयावरचा जो मोर्चा उद्धव ठाकरेंनी पुढे पुढे होऊन काढला होता तो अदानी विरोधातला होता आणि अदानी विरोधात उद्धव ठाकरे आगे आगे असताना जितेंद्र आव्हाड मागे मागे राहिले तर ते राजकारणात कायमचे मागे पडतील. कारण अदानी हे शरद पवारांचं अवघड जागीचं दुखणं आहे. बाकी सगळ्या कारणासाठी शरद पवार हे राहुल गांधींच्या बरोबर, सोनिया गांधींच्या बरोबर असतात. फक्त त्याला छेद देणारी अदानी नावाची एक गोष्ट आहे. अदानींच्या विरोधात राहुल गांधींनी आघाडी उघडली, काँग्रेसने दंड थोपटले, शरद पवार तिथून मागे फिरतात, ते मागे वळून पण बघत नाहीत आणि घरी आपल्या सिल्वर ओकला अदानींना बोलवून घेतात आणि संसदेची संयुक्त चौकशी समिती अदानी विरोधात नेमावी हा सगळा मागणीचा जो वाद सुरू केलेला असतो राहुल गांधीने, तो पूर्ण पूर्णपणे हाणून पाडतात.
त्यामुळे अदानी हे एक प्रकारे शरद पवार यांच्या पक्षाचे एक उपनेते किंवा सन्माननीय नेते किंवा सहकारी असू शकतात. तर मग त्यांच्या विरुद्धच्या मोर्चात जितेंद्र आव्हाड गेले तर जितेंद्र आव्हाडना सुळे पवार गटात देखील राष्ट्रवादीच्या स्थान उरणार नाही. त्यांना थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, उबाठा शिवसेनेत जावं लागेल. पण तिथे सुद्धा संजय राऊत वगैरे मंडळी ही जितेंद्र आव्हाड यांची डाळ शिजू देतील अशी बिलकुल शक्यता नाही. तिथे अशा लोकांची भरमार आधीच आहे. संजय राऊत आहेत, त्या सुषमाताई अंधारे आहेत, विनायक राऊत आहेत, अशी गर्दी जिथे आहे तिथे जितेंद्र आव्हाडना विचारणार कोण? मग त्यापेक्षा कळव्याला अगत्याने उभं राहायचं, आगे बढो म्हणायचं, आणि अदानीचा विषय आला की स्वतःसाठी पिछे मुडो म्हणायचं. मुद्दा असा आहे मित्रांनो, बातमी कशी बघायची असते तुम्ही समजून घ्या. मी असे विषय मुद्दाम शोधून काढतो आणि तुमच्यासमोर मांडतो, कारण टी व्हीवर सगळं कॅमेरे दाखवतात, पण ज्यांना प्रत्यक्ष बघून समजलं नाही ते ते कॅमेऱ्यात टिपतात आणि तुमच्या घरी कचरा पाठवावा तसं पाठवतात. तर त्यातली बातमी आपल्याला शोधावी लागते. मी नेहमी म्हणतो की आजकालची माध्यमं हे उकिरडे आहेत, त्याच्यामध्ये काच, पुठ्ठा, प्लॅस्टिक गोळा करणारी जी रेकपिकर म्हणतात ना ते असतात. तसं काम आपल्याला करावं लागतं. यांनी आपल्या दारात आणून टाकलेल्या कचऱ्यात बातमी कुठेही शोधायला लागते. आणि परवाच्या अदानीच्या मोर्चामध्ये, अदानी विरुद्धच्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरेंच्या असलेली बातमी म्हणजे तिथे जितेंद्र आव्हाड नव्हते. जशी आणखीन एक बातमी मी तुम्हाला सांगितली होती की जिथे जितेंद्र आव्हाडांनी आगे बढो हम तुम्हारे साथ है वगैरे वगैरे घोषणा दिल्या होत्या, त्या कळवा मुंब्रा या शाखेच्यासाठी काढलेल्या आंदोलनात आणि मोर्चात आदित्य ठाकरे गायब होते. तेव्हा देखील ते सगळं दाखवणाऱ्या कुठल्याही माध्यमाने, चॅनेलने अजिबात लक्षात आणून दिलं नाही किंवा या सगळ्या गर्दीत, मंचावरच्या गर्दीमध्ये, उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या गर्दीमध्ये त्यांचे लाडके सुपुत्र आदित्य ठाकरे गायब आहेत. अन्यथा अक्षरशः मुलाला कडेवर घेऊन जावं तसं आदित्य ठाकरेंना घेऊनच उद्धव ठाकरे फिरत असतात. मग कळव्या मुंब्राला आदित्य ठाकरे का नव्हते, तर ती बातमी होती. आदित्य ठाकरे त्यावेळेला ते आव्हान द्यायला हस्तक्षेप याचिका हायकोर्टात करायची होती, आठवतं ना? रशीद खान पठाण, निलेश ओझा यांनी जी हायकोर्टामध्ये दिशा सालियन संशयास्पद मृत्यूच्या चौकशीची मागणी करणारी याचिका केली आहे, त्याच्यात हस्तक्षेप करण्यासाठी आदित्य ठाकरे धडपडत होते आणि त्याच वेळेला हा कळवा मुंब्रा विषय होता, तर आदित्य ठाकरे कळव्या मुंब्र्याला गेले नाहीत.
नेमकी इथे उलटी गोष्ट आहे. अदानीच्या वेळेला आदित्य ठाकरे अगत्याने आपल्या पित्यासोबत आणि उबाठा सेनेच्या नेत्यांच्या गोतावळ्यात दिसत होते, पण कळव्या मुंबऱ्याचे लढवय्या शिवसेना उपउपनेते जितेंद्र आव्हाड गायब होते. आणि इथे एक बातमीचा संकेत मिळतो, येणाऱ्या पुढल्या राजकारणामध्ये हे अदानी प्रकरण असं सरकत जाणार आहे की हळूहळू करत उद्धव ठाकरेंना शरद पवारांपासून फारकत घ्यावी लागणार आहे. कारण अदानी यांना शरद पवारांचा सुद्धा आशीर्वाद आहे आणि शरद पवारांचा आशीर्वाद असताना उद्धव ठाकरे यांनी कितीही आटापिटा केला, हातपाय आपटले तरी अदानींकडून त्यांना कुठलाही तीर्थप्रसाद मिळणार नाही. आणि त्यातून मग एक दिवस अचानक शरद पवार हे सुद्धा खोके वगैरे आरोपाचे धनी होणार आहेत. जे आदित्य ठाकरे, जे शरद पवार, जे उद्धव ठाकरे, संजय राऊत, एकनाथ शिंदेवर खोक्यांचा आरोप करतात, तो अदानी प्रकरण विकोपाला गेल्यानंतर शरद पवारांवर पण तसा आरोप सुरू करणार आहेत. प्रतीक्षा करा, प्रतीक्षा करा मित्रांनो, गंमत नाही आहे, राजकारण असंच चालतं. हा सगळ्यात पहिला संकेत आहे की अदानी विरुद्ध काढलेल्या मोर्चामध्ये अगदी कम्युनिस्ट पार्टीचे प्रकाश रेड्डी सुद्धा हजर होते, काँग्रेसच्या वर् मुंबई प्रदेश अध्यक्ष वर्षा गायकवाड सुद्धा उद्धव ठाकरेंच्या अदानी विरोधी मोर्चात अगत्याने हजर होत्या. काँग्रेस पक्षाचे, आम आदमी पक्षाचे असे लहान मोठे कोणीही लोक हजर होते, पण ज्याला स्टार स्टार व्हॅल्यू आहे असे जितेंद्र आव्हाड अदानी विरुद्ध मोर्चात नव्हते. कारण तिकडे फिरकले असते तरी थोरल्या साहेबांनी डोळे वटारले असते. त्यापेक्षा जितेंद्र आव्हाड अदानी विरोधातून बाजूला राहिले, कारण त्यांनाही माहिती आहे की उद्धव ठाकरे जर अदानी प्रकरण धारावीच्या निमित्ताने घेऊन अधिकाधिक उड्या मारतील तर पवार साहेब कधीही शर उद्धव ठाकरेंपासून फारकत घ्यायला मागे पुढे बघणार नाहीत. तर मग आपण आत्ता पुढे जाऊन पवार सुळेंच्या वहीमध्ये आपलं नाव ब्लॅकलिस्ट का करावं? मित्रांनो, ती गोष्ट सोडून द्या. मला अशी शंका आहे की ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला त्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच्या सगळे कार्यकर्ते, नेते दुय्यम स्थानिक बेपत्ता राहिले. त्याचा संकेत स्पष्ट आहे की फार काळ उद्धव ठाकरे यांचा हा अदानी विरोध चालू शकणार नाही आणि त्यांनी फार पुढे रेटायचा प्रयत्न केला तर शरद पवार सरळ सरळ उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा सेना यांना वाऱ्यावर सोडतील.
वेगळी चूल मांडतील की आमचं यांच्याशी जमणार नाही असं बोलणार नाहीत पवार, पण पवार अनेकदा सूचित करत असतात आणि ते कसं सूचित करत असतात हे आपण प्रफुल्ल पटेल आहेत, छगन भुजबळ आहेत, अजितदादा आहेत, वळसे पाटील आहेत यांच्याकडून ऐकत असतो. जितेंद्र आव्हाड अदानी विरोधी मोर्चात आले नाहीत हा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना दिलेला सिंगल आहे, सिग्नल आहे. फार आगाऊपणे अदानीच्या मागे लागू नका, अन्यथा भविष्यातल्या राजकारणात तुमच्यापासून आम्हाला फारकत घ्यावी लागेल. अर्थात हे उद्धव ठाकरेंच्या किती लक्षात येईल हा भाग वेगळा आहे, पण जितेंद्र आव्हाड यांच्या जे लक्षात आले आणि म्हणून त्यांनी उद्धवरावांपासून चार हात दूर राहण्याचा जो पर्याय निवडला तो सूचक आहे. ती महत्त्वाची बातमी आहे, मोर्चातली सगळ्यात मोठी बातमी ती आहे. बाकी उद्धव ठाकरे रोज डरकाळ्या फोडतात, त्याला गल्लीतलं कुत्रंसुद्धा घाबरत नाही, सत्ताधीश किंवा अदानी घाबरणार नाहीत हे वेगळं सांगायला नको. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.